पाहत राहा फक्त धर्मवीर न्यूज आपलं गाव आपली बातमी आज मिरज पंचायतीमध्ये इतर मागास भोजन कल्याण या विभागामार्फत शासनाच्या योजनांचा माहिती प्रसिद्धी प्रचारावं यासाठी त्या विभागाच्या अधिकाऱ्यांनी कॅम्प लावला होता परंतु त्या अधिकाऱ्यांना कोणतीही या, या शासनाच्या योजनांची माहिती नाही अर्धवट ज्ञान माहितीनं हे कार्यक्रम घेण्यात आलेला आहे शासनाच्या योजना जनतेला पोहोचल्या पोहोचल्या ह्या उद्देशाने शासनानं कोट्यवधी रुपयाचा निधी खर्च करता शासन परंतु अधिकाऱ्यांच्या या हलगर्जीपणामुळे शासनाच्या योजना यो जनतेवर पोहोचत नाहीत अशा कल्याणाच्या बऱ्याच योजना आहेत योजना फक्त कागदपत्र झालेल्या आहेत कागदपत्र योजना अर्थात अधिकारी ह्याचा इंटरेशन करत नाही शासनाचा निधीची यांना कोणतीही माहिती नाही मोदी आवास योजना ही चालू आहे परंतु मोदी आवास योजनेच्या गेल्या वर्षी जी दोनशे एकोणपन्नास लाभार्थी मंजूर मिरज तालुक्यात मंजूर आहेत परंतु ते दोनशे एकोणपन्नास लाभार्थ्यांना पंधरा हजार फक्त पहिला हप्ता जमा झाला आहे त्यांना तर कोणताही हप्ता जमा झाला नाही लोकांनी घरं पूर्ण केली तरी त्याला पैशाचा अद्याप मिळाला नाही याबाबत त्यांना माहिती विचारलं या अधिकाऱ्यांना कोणतीही त्याची माहिती नाही यांना माहिती घेऊन हा कॅम्प लावण्यात यासाठी आम्ही आम्ही माहितीने हा मेळावा घेण्यात येऊ नये आज लावला इतर मागास कल्याण विभागाच्या शासकीय अज्ञानपणा राष्ट्रवादीचे विधानसभा क्षेत्रप्रमुख महादेव दबडे यांनी मेळावा लावला उधळून मिरज वृत्त सविस्तर वृत्त असे की मिरज पंचायत समितीच्या सभागृहात नियोजनाचा अभाव अधिकारणास योजनांची माहिती नसताना इतर मागास बहुजन कल्याण विभागाच्या वतीने योजनांची माहिती देण्यासाठी सुरू असलेल्या महादेव दबडे व किरण बनगर सचिन कांबळे यांनी व कार्यकर्त्यांनी विरोध दर्शवला आयोजित केलेला मेळावा उधळून लावला कार्यकर्त्यांनी अधिकाऱ्यांना प्रश्नांचा भडीमार करत अधिकारी निशब्द झाले यावेळी विभागाच्या अधिकाऱ्यांनी सभागृहातून काढतापाय घेतल्याची घटना घडली इतर मागास बहुजन समाज कल्याण विभागातर्फे मिरज पंचायत समितीच्या वसंतदादा सभागृहात या विभागातर्फे शेकडो योजना राबवण्यात येत आहेत या योजनांचा प्रचार प्रसार करण्यासाठी शुक्रवारी तालुकास्तरीय मेळावा आयोजित केला होता या विभागामार्फत मोदी आवास योजना वसंतराव नाईक तांडा वस्ती यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत योजना यासह शेकडो महत्त्वपूर्ण योजना करोडो रुपये खर्च करून शासनाकडून राबवल्या जातात परंतु त्या समाज घटकापर्यंत पोहोचत नाहीत म्हणून मेळावा सुरू असतानाच राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे मिरज विधानसभा क्षेत्रप्रमुख महादेव दबडे बोलवाडचे उपसरपंच सचिन कांबळे पंचायत समितीचे माजी सदस्य किरण बंडगर यांच्यासह कार्यकर्त्यांनी सभागृहात प्रवेश केला यावेळी मेळाव्याचा फार सुरू असल्याचे निदर्शनास येताच महादेव दबडे सचिन कांबळे व किरण बंडगर यांनी या विभागामार्फत मोदी आवास योजना राबवली जाते दोन वर्ष झाले दोनशे एकोणपन्नास घरकुलांना मंजुरी मिळाली मात्र पंधरा हजार रुपयांच्या पहिल्या हप्त्यानंतर पूर्ण तरी हप्ते मिळत का नाहीत असा जा विचारला असता या विभागाच्या माहिती संचालकांनी उत्तर दिले उत्तर देतात देताच इतरही अनेक योजनांची माहिती नसणारे अधिकारी निशब्द झाल्याने कार्यकर्ते आक्रमक झाले योजनांची माहिती नसताना मेळाव्याचा फार कशाला करता असे सुनावत माहिती घेऊन हा मेळावा घेण्यात यावा फारस करू नका अशी भूमिका घेत कार्यकर्त्यांनी सुरू असलेला मेळावा उधळून लावला या मेळाव्यात ओबीसी लाभार्थ्यांऐवजी आश्रम शाळेतील शिक्षक व कर्मचारी बोलवण्यात आल्याचेही आरोप करण्यात आला कार्यकर्त्यांच्या आक्रमक भूमिकेमुळे मेळाव्यात गोंधळ निर्माण झाला नरवाडचे सरपंच मारुती जमादार वडीचे उपसरपंच रमेश नाईक यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते तेवीस सप्टेंबरला मिळाव्याचे आश्वासन शासकीय आणि अनभिज्ञ असलेल्या व गोंधळलेल्या अधिकाऱ्यांनी महादेव दबडे सचिन कांबळे व किरण बंडकर यांनी योजनांचा अज्ञानपणाबाबत धारेवर धरताच योजनांची पूर्ण माहिती घेऊन दिनांक तेवीस ऑगस्टला पुन्हा मेळावा घेण्याचे आश्वासन व इतर मागास कल्याण विभागाच्या सहाय्यक संचालिका धनश्री भांबुरे यांनी दिले धर्मवीर न्यूज विक्रांत लोंढेस त्यामुळे त्या मॅडम त्या ना आम्ही सांगितलेला की तुम्ही संपूर्ण माहिती घेऊन पुढच्या येणाऱ्या तेवीस तारखेला परत ता आढावा ला बैठक लावावी आणि ही बैठक आम्ही उजवून लावलेली ला आहे